Pune Hyderabad Shatabdi express Latur railway station येथून हैदराबादकडे जाण्यास तयार झालेली आहे. सोलापूर येथे सध्या पूल पडण्याचं काम चालू असल्यामुळे ही गाडी या ठिकाणी डायव्हर्ट झालेली होती. ती latur स्टेशनमधून पुढे निघालेली आहे. हे latur स्टेशनचा परिसर. आपण आता पिटलाईनचं काम कशा प्रकारे चालू आहे ते पाहूया. हे सद्यस्थितीला पिटलाईनचं काम खूप जोरात सुरू आहे. या ठिकाणी या पुढील वर्षामध्ये ही पिटलाईन लवकरात लवकर सुरू होईल अशी आशा आहे, कारण संपूर्ण काम या पिटलाईनचं आता पूर्णत्वाला येताना दिसत आहे. अशा ठिकाणी वर बीम टाकून वरच्या साईडला ह्या ठिकाणी आता रूळ बसणार आहेत आणि या साईडचं हे साईड कंपाऊंड वॉलचं हे काम पूर्ण होत आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर लातूरची पिटलाईन ही नवीन वर्षामध्ये सुरू होईल अशी आशा आहे. अशा प्रकारचा हा latur रेल्वे स्टेशनचा परिसर आणि ही लातूरची पिटलाईन. लातूरची पिटलाईन झाल्यानंतर latur येथून नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्यासाठी खूप मोठी सोय होणार आहे. त्यामुळे या पिटलाईनचं काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आता आशा निर्माण झालेली आहे. आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं त्यावेळेस फक्त खालच्या पिलरचं काम झालेलं होतं. यावेळेस आता वरचे बीम पण तयार झालेले आहेत आणि लवकरात लवकर ही पिटलाईन नवीन वर्षामध्ये आपल्याला पूर्णत्वाला आलेली दिसणार आहे. पलीकडच्या साईडला रूळ पण आलेले आहेत, ते या ठिकाणी लावण्यासाठीच आले असतील आणि पुढच्या साईडला खूप मोठ्या चांगल्या प्रकारे असं काम झालेलं आहे. हा latur रेल्वे स्टेशनचा परिसर.
आता तुम्ही विचार करत असाल की या रेल्वेनं आपण आता कुठं प्रवास करत आहोत, तर आता आपण लातूरहून laturroadला प्रवास करत आहोत, कारण आपण सध्या पंढरपूर निजामाबाद एक्सप्रेसने latur रोडपर्यंत प्रवास करणार आहोत. त्या ठिकाणी shatabdi express येणार आणि त्या ठिकाणी आपण कॅप्चर करणार ह्या हेतून आपण latur रोडला चाललेलो होतो. पण latur रोडला गेल्यानंतर त्या ठिकाणी यशवंतपूर latur एक्सप्रेस ह्या गाडीला लगेच सिग्नल मिळाला आणि ती गाडी लातूरला आली आणि आपण shatabdi express ही लातूरमध्येच कॅप्चर केली. पण याआधी कशा प्रकारे आपलं स्ट्रगल झालेलं आहे, एक तासामध्ये आपण latur रोडला पोहोचलो, latur रोडहून लातूरला आलो, ती जर्नी आपण आता पाहत आहोत. अशा प्रकारे हे latur रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये या ठिकाणी नवीन ट्रॅक टाकण्याचं काम सुरू आहे. पिटलाईनवर रेल्वेच्या मेंटेनन्सचं काम झालं की या ट्रॅकवर रेल्वे येऊन उभारणार अशा प्रकारचं या ठिकाणी सद्यस्थितीला नियोजन सुरू असल्याचं दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी नवीन स्लीपर टाकून या ठिकाणी एक नवीन रेल्वे लाईन तयार होणार आहे. अशा प्रकारचं हे latur रेल्वे स्टेशनमध्ये सद्यस्थितीला खूप मोठ्या प्रमाणात रिडेव्हलपमेंटचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पंढरपूर निजामाबाद गाडीला वॅप 7 हे रेल्वे इंजिन असल्यामुळे ही गाडी सद्यस्थितीला 105, 107, 110पर्यंत धावत आहे. त्यामुळे laturroad ते latur हे अंतर 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण कापू शकतो. हे 40 किलोमीटरच्या दरम्यान हे अंतर आहे, पण या गाडीची स्पीड चांगली असल्यामुळे हे अंतर लवकर कापण्यासाठी मदत होत आहे. आणि या ठिकाणचा ट्रॅकही चांगल्या प्रकारे सुधारित करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आपले रेल फॅन अभिषेक आपल्यासोबत प्रवास करत आहेत. अशा प्रकारचा हा latur ते laturroad जर्नीचा हा प्रवास आहे. आपल्यासोबत आहे नांदेड हायवे, नांदेड हायवे म्हणण्यापेक्षा रत्नागिरी नागपूर हायवे आपल्यासोबत चालत आहे आणि हे घरणीचं रेल्वे स्टेशन आहे. या ठिकाणी प्लॅटफॉर्मही चांगल्या प्रकारे आहे. या ठिकाणी क्रॉसिंगसाठी लवकरच या ठिकाणी एक लाईन टाकण्यात येईल अशी आशा आहे. हे आपल्याला पलीकडं परळीहून आलेला ट्रॅक दिसत आहे आणि या ठिकाणी हा मोठा लट कर्व आहे आणि आपण आता latur रोडच्या रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश करत आहोत. laturroad येथे रत्नागिरी नागपूर हायवेला या ठिकाणी मोठा असा ब्रिज तयार झालेला आहे. त्यामुळे जुना ब्रिज हा कमी प्रमाणात वापरण्यात येत आहे आणि या नव्या ब्रिजहून सध्या वाहनाची ये जा सुरू आहे. आणि या ठिकाणी दक्षिण मध्य रेल्वेचा परिसर सुरू होतो आणि latur रोडच्या पुढे इकडे लातूरकडे मध्य रेल्वे येते. अशा ठिकाणी या ठिकाणी एक साईन बोर्ड पण लावलेला आपल्याला आता समोर दिसत आहे.
असा कर्व घेऊन आपली गाडी आता laturroad रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश करत आहे. आणि हा पलीकडचा ट्रॅक हा परळीकडून आलेला ट्रॅक आहे. आपली गाडी latur रोडच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली आहे. हा प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि 3. laturroad railway station हे खूप महत्त्वाचं जंक्शन रेल्वे स्टेशन असूनही या ठिकाणी दक्षिण मध्य रेल्वे या रेल्वे स्टेशनकडे कसल्याच प्रकारचं लक्ष देत नाही. या ठिकाणी प्रवाशांसाठी सुविधांची कमतरता आहे. या ठिकाणी पिण्याचं पाणीसुद्धा उपलब्ध नाही. या ठिकाणी खूप प्रवाशांचे हाल होत असतात. त्यामुळे दक्षिण मध्य रेल्वेने या रेल्वे स्टेशनकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे. हे खूप महत्त्वाचं जंक्शन रेल्वे स्टेशन आहे. laturroad रेल्वे स्टेशनची उपेक्षा होत आहे. या ठिकाणी रेल्वेनी रिडेव्हलपमेंटसाठी या laturroad रेल्वे स्टेशनचं नाव जरूर सुचवायला पाहिजे, कारण प्रवाशांसाठी हे रेल्वे स्टेशन खूप महत्त्वाचं आहे.
तेवढ्यासाठी तर.
या ठिकाणी चाकूर तालुका असेल, इकडे अहमदपूर तालुका असेल, या ठिकाणाहून लातूरहून खूप असे या ठिकाणाहून लोक प्रवास करत असतात आणि या ठिकाणी प्रवाशांसाठी कसल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नाहीत. या परिसरातील खूप खेडी, खूप गावं या laturroad रेल्वे स्टेशनवर अवलंबून आहेत. आपल्यासमोर ही यशवंतपूर latur एक्सप्रेस नवीन लोको या गाडीला बसवण्यात आलेला आहे आणि खूप छान प्रकारे या लोकोला सजवण्यात आलेला आहे. पूर्णा चिकन नावाने या लोकोला सजवण्यात आलेला आहे.
अशा प्रकारची ही यशवंतपूर latur एक्सप्रेस ही लातूरकडे जाण्यासाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर laturroad railway station येथे आलेले आहे. आपण laturroad येथून लातूरचं परत तिकीट काढलेलं आहे. latur रोडहून लातूरला 30 रुपये तिकीट आहे. आता ही रेल्वे या ठिकाणी थांबते का लगेच निघते यावर आपलं पुढे पुणे हैदराबाद shatabdi express याचा व्हिडिओ करण्यासाठी आपण येथे आलेलो आहोत. पण या ठिकाणी लगेच या गाडीला सिग्नल भेटलेला आहे, त्यामुळे आता आपण यशवंतपूर latur एक्सप्रेसने परत लातूरला जात आहोत. हे latur रोडचं रेल्वे स्टेशन परत आपण तेच डबल आपण पाहत आहोत. मग अशी आपण प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलो होतो ना, आता प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून आपण ही गाडी ही लातूरच्या दिशेने निघालेली आहे. अशा प्रकारचा हा laturroad railway स्टेशनचा परिसर आहे. पुणे हैदराबाद shatabdi express ही आज डायव्हर्ट होऊन latur मार्गे धावणार आहे. त्या गाडीला कॅप्चर करण्यासाठी आपण एवढा धडपडा करत आहोत. ती गाडी latur येथे अर्धा तास झालं थांबवण्यात आलेली आहे. ती गाडी shatabdi express असल्यामुळे त्या ठिकाणी जास्त वेळ थांबणार नाही अशी आशा करून आपण laturroad येथे आलेलो होतो. पण ती ह्या गाडीला लगेच सिग्नल दिला आणि shatabdi express ही लातूरमध्येच थांबवण्यात आली. त्यामुळे आता परत आपण लातूरला जाऊन ती गाडी कॅप्चर करणार आहोत. laturroadमध्ये या ठिकाणी हा खूप मोठा असा कर्व आहे, 90 डिग्रीचा हा कर्व आहे आणि या ठिकाणाहून ही आपली गाडी पूर्ण शेवटपर्यंत आपल्याला दिसणार आहे. आपण पहिल्या डब्यामध्ये बसलेलो आहोत. या गाडीला एकूण 23 कोच आहेत, त्यामुळे या गाडीची लांबी खूप मोठी आहे. आपण आता पाहू शकता या गाडीला कोचचं प्रमाण खूप जास्त आहे आणि LHB गाडी असल्यामुळे खूप लांब अशी गाडी आपल्याला दिसत आहे.
अशा प्रकारे हा आपला laturroad ते latur असा हा रेल्वे प्रवास पूर्ण झालेला आहे. आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर हैदराबाद पुणे हैदराबाद shatabdi express उभारलेली आहे.
मालगाडी
आता या गाडीतून उतरून ती गाडी आपण कॅप्चर केलेली आहे. अशा प्रकारचं हे आपली आज latur ते laturroad, laturroad ते latur असा एका तासामध्ये प्रवास करून आपण पुणे हैदराबाद shatabdi express कव्हर केलेली आहे आणि लातूरची पिटलाईन आपण यामध्ये पाहिलेली आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवर नसाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.